शहादा दोंडाईचा रोडवर पुन्हा एकदा निष्काळजीपणामुळे एका निष्पाप जीवाला आपला जीव गमवावा लागलाय. भरलेला ट्रॅक्टर पंक्चर झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभा करण्यात आला होता. मात्र या ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारचे रिफ्लेक्टर, इंडिकेटर किंवा इशारा देणारी व्यवस्था नसल्याने तो अक्षरशः अंधारात मृत्यूचा सापळा ठरला. मागून येणाऱ्या वाहनांच्या प्रखर लाईटमुळे रस्त्यात उभ्या असलेल्या ट्रॅक्टरचा अंदाज आला नाही आणि काही क्षणातच मोटरसायकल थेट ट्रॉलीवर आदळली. या भीषण अपघातात दीपक काशीनाथ पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. दीपक पाटील हे GM Chaudhari polytechnic कॉलेजला कार्यरत होते. तसेच ते एक कष्टकरी शेतकरी होते. आपले टेंभी शेताकडे आपला होंडा कंपनीचा ड्रीम युगा मोटरसायकलवर रात्री जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान ऊस गाळप हंगाम अंतिम टप्प्यात असताना नंदुरबार जिल्ह्यात ऊसाच्या वाहतुकीमुळे अपघातांचे प्रमाण लक्षणीय वाढले. नियमांचं उल्लंघन, ओव्हरलोड, निष्काळजीपणा यामुळे रस्ते मृत्यूचे सापळे बनत आहेत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. एका निष्पाप कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिला आहे, नियम पाळले असते तर हा जीव वाचला असता का? आपणही वाहन चालवताना नियम पाळा आणि इतरांनाही नियम पाळण्यास भाग पाडा अशी चर्चा सुरू झाली आहे. MTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी संतोष आखडमल, शहादा.